नमस्कार मैत्रिणींनो, अनुपमा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हॉटेलसारखे एकदम खुसखुशीत कमी तेलकट मेदूवडे बनवणार आहोत. मेदूवडा कधीकधी तेलकट होतो, कुरकुरीत होत नाही किंवा त्याला आपल्याला व्यवस्थित आकार देता येत नाही. तर तसं होऊ नये म्हणून मी काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, म्हणजे आपले वडे एकदम परफेक्ट बनतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. येथे एका बाउलमध्ये मी 2 वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे आणि वजनी म्हणाल तर ती 300 ग्रॅम डाळ आहे. ती आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजत ठेवायची आहे. तर आता आपण डाळ भिजत घातलेले 5 तास झालेले आहेत आणि आपली डाळही एकदम छान भिजलेली आहे. आता ती भिजली की नाही हे बघण्यासाठी डाळीला असं थोडं नखाने असं दाबल्यानंतर त्याचे तुकडे झाले की समजायचं की आपली डाळ भिजलेली आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊयात. आता मी डाळ धुवून घेतलेली आहे, ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. आता डाळ वाटत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्यामध्ये पाणी एकदम कमी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं बॅटर हे पातळ होतं आणि त्यामुळं मग आपल्याला वड्याला आकारही ते जास्त चांगला देता येत नाही. अशा प्रकारे आपल्याला आपलं पीठ वाटून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण ही वाटत असताना आपल्याला जी डाळ आहे ती एकदम कमी घ्यायची, जास्त डाळ घेतली तर ती बारीक होत नाही आणि मग आपले वडे हे मग चांगले खुसखुशीत होत नाही. त्यामुळं डाळ वाटताना ती थोडीच घेऊन वाटायची आणि पाण्याचा वापर कमी करायचा. आता ही बॅटर आपण एका खोलगट भांड्यात काढून घेऊयात. आता इथं पीठ वाटून झालेले आहे, ती मी एका खोलगट भांड्यात काढून घेतलेले आहे. आता ह्या पिठाला आपल्याला थोडंसं हाताच्या साहाय्याने फेटून घ्यायचे आहे आणि फेटून घेताना ते एका डायरेक्शनमध्ये एका दिशेने असं फिरवत जायचं. ही प्रोसिजर आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनटं करावी लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला एका डायरेक्शनमध्ये आपल्याला आपलं पीठ फेटून घ्यायचं आहे.
असं फिरवल्यामुळं काय होतं, आपलं पीठ एकदम हलकं होतं आणि आपण जे वडे बनवतो ते एकदम हलके होतात आणि खुसखुशीत होतात. बरं, आता आपलं पीठ हलकं झालं आहे की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, मी इथे एक वाटी घेतली आहे. त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. आपण त्या पाण्यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा घालून बघूयात. हे बघा, आपलं पीठ पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे आपलं पीठ हलकं झालेलं आहे. तर आपण आपलं पीठ आता वडे तयार करण्यासाठी तयार आहे. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तांदळाचे पीठ घालायचे आहे. तर तांदळाच्या पिठामुळे काय होतं, आपण जे वडे बनवतो त्याचा आकार व्यवस्थित येतो आणि ते अतिशय कुरकुरीत होतात. आता त्यामध्ये थोडे मिरचीचे तुकडे, चवीपुरतं मीठ आणि थोडी कढीपत्त्याची पाले बारीक करून घेतलेली आहेत ती घालत आहे. आपण ह्याला आता चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर तेल गरम करत असताना आपल्याला तेल मध्यम गरम करायचे आहे, ते जास्त कडक करायचे नाही, नाहीतर आपण जो वडा टाकला तर तो वडा तेलामध्ये फुटतो. आणि आपल्याला कमी गॅसवरही आपल्याला वडे तळायचे नाहीत, कारण कमी गॅसवर तळले तर ते कडक होतात. त्यामुळे आपल्याला आपलं तेल हे मध्यमच पाहिजे, जास्त कडक नको आहे. तर वडे करत असताना आपण आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाच्या गोळ्याला आपल्याला बरोबर अंगठ्याने असं होल पाडून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. आता वडा तळत असताना तो थोडासा कडक झाला की आपल्याला त्याला पलटी करून घेऊया.
आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला त्याला लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि वडे तळत असताना आपल्याला आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आपण जर फुल गॅसवर तो वडा तळला तर तो वरून लालसर होतो आणि आतमधून तो कच्चा राहतो आणि कमी गॅसवर जर तळला तर तो तेलकट होतो. त्यामुळं आपली फ्लेम ही नेहमी मध्यमच ठेवायची. आता 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. आपल्या वड्यालाही एकदम लालसर छान सोन कलेरा कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. आता काही काही वेळेला काय होतं, आपल्याला आपल्या हाताने वडे तेलामध्ये सोडता येत नाहीत, तर त्यासाठी काय करायचं, जर तुम्हाला वडे जर तेलामध्ये सोडता येत नसतील तर तुम्ही झाऱ्याच्या साहाय्यानेही तेलावर ते सोडू शकतात. त्यासाठी तुम्ही थोडं झाऱ्याला पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि पिठाचा एक गोल गोळा करून घ्यायचा. हा गोळा आपल्याला झाऱ्यावर असा गोलाकार थापायचा आहे. आणि त्याला असं बोटाच्या साहाय्याने होल करायचं आणि आता हा वडा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. अशा प्रकारे आपले वडे तळून तयार झालेले आहेत. ते एकदम खुसखुशीत आणि कमी तेलकट झालेले आहेत. आपण ह्या सोडा वापरला नाही त्यामुळे ते अजिबात तेलकट झालेले नाहीत. हे बघा.
अशा प्रकारे ही ट्रिक वापरून जर तुम्ही मेदूवडे केले तर ते तुमचे कधीही चुकणार नाही, ते एकदम परफेक्टच बनतील. आणि 300 ग्रॅम डाळीपासून आपले 15 ते 20 वडे तयार होतात. तर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.